गवळी बोललाच ते टेन्शन मध्ये दिसतो राव.
हम्म
दोन दिवसापासून बस बसेल दिसतो मंदिराजवळ.
बसेल बसेल.
काय चाललं काय? राम राम गवळी,
राम राम.
राम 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 राम.
काय चाललंय?
काय चिंता आहे?
काय सांगते आखे बसा. चाल द्या
लय चिंतेमध्ये तुम्ही तर.
जाऊ द्या, दुनियाचा खेळ आहे तसा आपला खेळ झाला एक अलगच प्रकार झाला चाल.
मला
कस काय हो? काय चाललं गवळी आखी?
पुरा दुनियाचा प्रकार आहे तसा आपला प्रकार झाला. कारण असं झालं, त्याला माझ्या मित्र भेटले झाले आणि मला दिली दारू पाजून रे.
हम्म हा हम्म
मी घेतली ढोसून आणि सगळा सत्यानाचा अठ्ठ्याण्णव झाला, म्हाताऱ्याने दिलं काढून.
मग
अरे अरे अरे
नाव कुठं झालं राव गवळी तुम्हाला ते?
अवघड म्हणजे लय बेकार झालं राव माझ्या ना. मी एवढा परेशान मध्ये ना, असं वाटतं जिंदगीच ठेवून.
हा नाही हो, असं नका करू,
नाही नाही असं नाही करू
अरे ते तलब लागून तर लागल्यासारखं झालं ना मला आता.
चांगलं नाही हे. हे जन्म का बारंबार भेटतो गवळी.
अरे मग मग थरक चालू आहे ना नशा नाही तर. आज तिथं चार दिवस झाले लागोपाठ पिऊ राहिलो, आज दारू नाही तर मला थरक सुटल्यासारखं झालं.
एक काम करा तुम्ही, नाईन्टी मारून घ्यायची सकाळी सकाळी,
काय मायला बांधऱ्या, अरे तू तरी चांगलं सांगा ना रे. हा, जे भेटते ते झेंड्यावरच भेटते, त्या दुसरे भेटले ना मला, त्यांनाच मला हे व्यसन लावून दिलं.
चांगलं कसं
आता तू तरी कमीच कमी असं सांग ना की गवळी दारू प्याजू नका म्हणून सनी.
नाही, पण मग ते आता जोपर्यंत सारखं जाते तोपर्यंत घेतल्याशिवाय होणार.
या दारूने एवढा सत्यानाश होऊन गेला मावा, लय बेकार. बायकोला बी काढून दिलं, मला बी काढून दिलं रे मायच्या.
भाऊ, पण इतकी घ्यायची नाही ना.
मला का भोसा माहित होता त्याच्यात इतकी घ्यायला.
मग मित्राला काय पाजू द्यायची इतकी नाही.
मित्र डोक्याचे वर झाले म्हणून तर सत्यानाश झाला पूर्ण. आता येऊ कसा म्हणतो नाईन्टी मारून घ्यायचा, असे शिल्लक पुरे शिल्लक.
बर
आता हे तुम्ही दोन्ही नमुने भेटले मला तुमच्या बघ.
बर ते राज सोय कुठे मग आता?
तेच तर मी तुम्हाला विचारणार होतो, असं कुठे सोय तर सांगा राव मला.
हा
मला या उघड्यावर राहून सनी जमणार नाही, कारण काहीतरी झोपडं पाटोपडे असलं ना तरी मी त्याच्यामध्ये बावला बरोबर का होत नाही संसार करीन बापा. पण मला तेवढं तरी सांगा राव तुम्ही ना, कुठे जाता रायाचं कुठे असं ना तुमच्याकडे
आहे ना आपला गोटा आहे ना शेतात.
आहे का गोठा?
हा हा गोटा आहे, त्यांनी पाहिलं ना गोटा.
चांगलं आहे, चांगली जागा आहे तिकडे. हम्म मग
पाहिले का तू?
हा मग तिथं
पा
चांगलं आहे त्याचं कोटा.
येऊन राहा. बरं भांडे कुंडे
गादीशी झोपत नव्हतं रे माझ्या, मी आज बैलाच्या गोठ्यामध्ये झोपणं पडवलं मला लय बेकार.
जाऊ दे मग आता ते यश ना मुळे ना ते मग ना मग
हे व्यसनामुळे. आता कसा बोलला हेच गोष्ट करी तू. तू तरी डोसा नको रे बाबा, नाही तर माझ्यासारखे पत्न नको आणू तू तरी.
नाही नाही
तुला बी भलती सवती या वाकर दावड्याला बी.
नाही नाही त्यांचं चांगलं चालू आहे आता,
नाही, पहिले पित होतो मी, पण आता नाही ना.
आता सोडली का?
मग दोन तीन
बरं केलं ते,
आता लय भारी आहे.
वर्ष झाले ना.
लय मोठा राडा होऊन जाईल. ठीक आहे बाबा, तू तू म्हणशी ना तसं होत नाही मला.
हा
मी गंगीला
शेत शेतात आहे आपल्या, वहिनीला आणि ताईला सांगा भांडे कुंडे घेऊन या.
आम्ही सांगतो गंगीला आणि अं, भांडे कोण
तिथं राहा, तिथं काम बी शेतात आपल्या.
हा काय टेन्शन नाही तिथं.
तुमचं रोजा बघा.
एक दोन हांडा एक दोन हांडा देतो भू मला रे तिथे. करतो कस तरी भलाबरोबर संसार करतो, पण मला म्हाताऱ्याला तोंड दाखवायला जागाच नाही.
नाही आहे ना, आहे ना.
हे माझ्या बायकोचं बी वाटलं झालं बरं माझ्यामुळं लय सत्यानाश झाला.
नाही नाही
हे दारूचं व्यसन चांगलं नाही, मित्र बी आता
नाही नाही सम समजून घ्या तुम्ही. आठ चार रोजामध्ये सोयी लागून जाईल सगळं.
हा पण मग आता पिली, आता याच्या पुढे पिऊ नको भाऊ.
काम धंद्याला लागले की व्यवस्थित होईल.
असे मित्र जर मला पहिले भेटले असते ना माझ्याच्या ना, तर मग वाटाळू झालं नसतं.
हम्म.
लय बाकर मित्र भेटले मला, माग बाकर मित्रामुळेच मग वाटाळू तिच्या मायला त्यांच्या. मी घरी गेल्यावर पाहतो त्याला
नाही नाही आता नाही
नाही नाही पाहायचं काही नाही,
लय अरे रस्ता जातो जीवराव मित्रा.
ताईला. नाही नाही ताईला बोलायचंच नाही आता. आता तडकेटून निघायचं, वहिनीला सोबत घ्यायचं आणि शेतात यायचं आपल्या.
बस आपलं आपलं आहे ना याच्या कुठेवर जागा तिथं.
हा
किती वाजायला येऊ मी?
या ना आता तुम्हाला जर सवड भेटली तशी.
बर बर ठीक आहे चालेल. मी ना मी गंगीला सांगतो, गंगी बी वैतागून बसली माझ्यामध्ये.
हा हा, नाही नाही आता ती एकटी बाई काय करू.
काय करणार रे तिथे मंदिरावर ते देवाची पूजा करवली, सुधरो माया नवऱ्याला सुधरो नवरा, मी बाहेर येऊन टपकलो.
हं.
आला आत
ते नवस केलं ना की दारू सुट्टी का तुम्हाला सोडावं लागेल ना.
मग
ते बायाला काय सांगा आता, बायाला काय माहित राहत, बाया येड्या खोपडीच्या पागल डोक्याच्या बाया, आणि आपण त्याच्यापेक्षा बाखर येड्या खोपडीचे, आपण
हम्म.
नाही नाही बरोबर आहे ही गोष्ट तर.
काय टोसायला पाहिजे. मित्रामुळे हे सत्यानाश आहे पूर्ण.
मग करा, गडबड करू नका, शांतता ना सगळे कामं होत्या. तुम्हाला आता भेटली ना शेतामध्ये, टेन्शन नाही यायचं रूमवरती बी.
आता तुम्ही म्हणते तसं करणंच पडन भाऊ मला, नाही तर कुठे राहू मग मी, का रोडवर येऊन पडू आता?
नाही पण आहे ना आता झालं ना, दिलं ना आसरा, काय टेन्शन.
नाही तुमच्यासारखे जर मित्र भेटले तर मग चांगलं होऊन बोलत, आणि ते पहिल्यासारखे जर भेटले ना एका दिवसात आणि चार दिवसामध्ये मला त्यांना पुरं बरबादच करून टाकलं राव, पुरं बरबाद.
हा नाही झालं, जे झालं ते झालं, मागच्या गोष्टी सगळ्या सोडून द्यायच्या. संसार सुविधा लावून असला ना तर हाय आपल्याला इथे गोट्यावर राज यायच्या, होऊन जाईल.
कर हा
बरं आता काय करा तुम्ही, या बैला घ्या, ते भांडे कुंडे जी असली ती घेऊन या. आम्ही जातो ते गोट्याची कुलप घेऊन येतो.
तसं करू का मी?
हा
मग मी जाऊन येऊ का?
हा हा राम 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 राम.
राम राम. काय झालं?
बस काय नाही, या बसा.
या बसा बसा. कोणाचे आले राव?
चालू आहे कामधंदे.
अरे त्या गवळीला काढून दिला ना म्हाताऱ्यानं घरातून.
कसं काय होळीचा चांगला माणूस आहे राव.
नाही दारू पित होता ना तो आठ पंधरा दिवसापासून.
दारू पिल्यामुळं काढलं त्याला म्हातारा म्हातारीनं.
हो का?
हाव
अगोदर तर काय पीत नव्हते पण ते.
नाही काय माहिती ते आठ आठ दहा दिवसापासून प्यायला लागला वाटतं ते, ते म्हाताऱ्याच्या कानावर गेलं ते. हे म्हातारा म्हाताऱ्याच्या कानावर गेलं ते, त्याच्यामुळं लय यार ते ते अवघड झालं त्याला दोघीला.
हम्म. मग त्याची राहायची काय सोय आता? हम्म?
राय सोय केली ना मी भाऊ शेतामध्ये.
कुठं? हो का?
हा सांगितलं त्यांना, भाऊन जागा दिली तिथं.
हो का?
हा हा
आहे ना आपला गोटा पडेल ना तो, राहतो उन्हाळा लागला बाहेरच राहते.
बरं आहे मग, चांगलं आहे. ते मित्र भेटले असतील तसे त्याला.
हा
मग काय चाललं की?
मग काय पर्याय आता.
मजेत आहे ना?
हो मजेत आहे.
बस सर यार, ते आता गवळीच्याच फक्त सोयीने लावायचं पाहिजे यार आपलं.
हो ना, सुन लागलं पाहिजे, चांगला माणूस राहू दे.
हम्म.
नाही ना, करू ना सगळ्या मिळती मिळती सहकार्य करू द्यायला.
हा, तेव्हाच जमन ना मग ते.
नाही आता काय ते त्याला भेटू द्यायचं नाही, त्याच्या मित्राला द्या,
हा
बस.
ते नवीन भेटली त्याला.
हा
हा, आपण करू.
चालतं ना.
राहायला सोयला तर सोयला होऊन जाईल ना.
हा मग तेच त्याचे हे राहतं ना
कसं आहे, बायको आहे ते कारण आपल्या शेतात बी थोडंफार काम करल, तेच त्याचं भागून जायचं.
सोयना. हा, पोटा पाण्यापुरतं काम बी ना हो तुमच्याकडे काय मग असं कसं म्हणते?
हा काम आहे ना, काही काही थोडंफार तुम्ही सहकार्य करा.
हा मग आपलं तर आहेच ना,
हा, चालतं.
आपलं तर सहकार्य आहे, असं काही विशेष नाही आहे. पण मग कसं आहे आता शेवटी ज- तुमच्या मळ्यात म्हणल्यावर काही हेच नाही ना, कामच आहे ना.
आहे कोणाचं चांगलं झालं ना तर बरं आहे.
हा ये रे बी तर दुसरे माणसं पाहिजेच होते ना तुम्हाला, त्यात काय विषय.
हा अडचण नाही आपल्याला, काही अडचण नाही आहे, आपलं सगळं भागून जात तिथं.
हा, ते व्यवस्थित राहिला पाहिजे, बस झालं.
नाही राहिलं बरं आता आपण अं, चला मग त्यांना कसं आहे, देऊ त्यांचं सोय लावून सनी.
हा हा हो हो चालतं ना, काही फरक पडत नाही.
हा चला येतो आम्ही, चारा पाणी करतो.
हा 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 चला.
हा, चला.
काय राव, काय जिंदगी काही.
पुरी जंड झाली राव.
अरे यार, काय सांगा तुला, काय काय मजा काय होती.
अरे ते गवळी बी देत होत दारूला पाहिजे, ते बी गेलं.
तुझी बायको बायको लय बेक, ती गंगी लय बेकार आहे रे. तिनं पुरी
हम्म त्या गंगी ना पुरं घाण केलं, म्हाताऱ्याला सांगून दिलं आणि पुरं आपला वैताग दिला त्यानं.
त्या म्हाताऱ्यानं त्या म्हाताऱ्यानं गवळीला काढून दिलं ना घरच्या बाहेर बाबा.
जाऊ दे, पण एक गोष्ट चांगली झाली, लय पैसे पैसे करे ते, आता दिलं त्याला डायरेक्ट कंगाल करून.
काय रे? हा, काय जाऊ दे झालं, काय आपल्याला काय घ्यायचं एवढं त्याच्याशी.
आईला हा.
आप हा.
पुन्हा दुसरा भाऊ आपण आता.
गंगे, गंगे, अ गंगे, कुठे ये? गंगे,
ए पाणी तर गारा दे बा. गंगे
अहो काय कारभारी?
का असं बोंबलू राहिलं? आवाज बी देतात का तुले?
अहो तिकडच्या पाटात गेलते मी, काय म्हणत होते?
पलीकडे इथल्या खुशीची गोष्ट आहे.
काय हो?
काय झालं, मित्र भेटले होते आज आणि नाही वा दुसरे मित्र भेटले होते, तर त्यांनी काय सांगितलं माहितीये, तुम्हाला घर देतो म्हणे आणि तुम्हाला म्हणजे राहायला आपल्याला घर नाही म्हणजे अशी झोपडी देतो म्हणे, आणि त्यानंतर काही पीठ वगैरे देतो म्हणे, काही भांडे कुंडे देतो म्हणे, फक्त तुम्ही ना आरामशीर काम करा म्हणे आमच्या वावरामध्ये.
हा कोणते तेच पिणार आहे मग? हा काय? हा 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 खरंच लय चांगलं झालं पा, लय भारी झालं.
हो हो लय भारी लय भारी झालं. हो सत्यानाश झाला तर झाला दारूमुळे. आणि आता ते सांगून फायदा नाही, बाकीचं उपनस बसलं तर तो डोकं जातं फिरूनच नाही.
आधी लय गावात पाटील काय करत फिरत होते ना तुम्ही, ह्या पारावर त्या पारावर, आता कसं वाटतं इथं?
काय आता गोड गोड वाटतं, नको तोंडावर माती घेऊ, मला बी नको घ्यायला लावू, रिकामा लल्लारा करत बसली तू, मला पुन्हा ध्यान दे रिकामा.
हा आता कोणत्या वाट्यावर जाऊन बसता ना पाटील की करायला? आता बांधावर जाऊन बसा या काट्या कुट्यामध्ये.
मजा आली, लय मजा आली. कारण मी पहिली बार पाहिलं जिंदगीमध्ये की माझ्या बापानं मला काढून दिलं, किती बेकार काम. पण जाऊ दे, तरी मी आरती घेणार नाही तुझ्यासाठी काही करायला बसलो मी. आणि दारूचा तर विशेष घेणार नाही मी आता.
मला वाटलं का आरती घेणार नाही, दोन क्वार्टर आणखी तीन.
नाही ना, या असं बोलली की तू मला भाता तडाख येतो बरं का.
नाही
बाकी किती कावरलं तू, ते मालकांना नाव नाही ठेवलं पाहिजे बरं का.
का बरं? नाही हो, जीव लावून काम करू राहिली मी.
माझ्याकडून तो होत नाही, जीव लावून कर आता. जा जाऊ दे ना, तो बी गंज आईस केली ना, तदलोक होता आपल्याला खाय प्यायला तदलोक, हे काहीतरी देवाची विघ्न राहते ते जाऊ दे, सोड ना, काही एवढं टेन्शन घेऊ नको.
तुम्ही तर सगळा पसारा पांगवला आपला. ह्यो कोणता देव आहे असा?
पुन्हा तेच तेच ध्यान आणते का तुम्हाला, रिकामी भांडण का भांडण लावायची कामं नका करत
आवरा आवरा काम करा, तोंड नका चालू.
कर ना तू आजच्या दिवस कर.
हा
आता मी बी सुरुवातच उरलं ना,
उठा, चला पटकन.
आणलंच ते आणलंच नाही भाऊ ती.
चला हो, कामात पडले भरपूर शेतातले. चला चला. तुमचं काय झालं, डोकं पागल झालं? आल्यापासून काहीतरी काम केलं का?
काम करू पण तो पागल होतो ना.
गचपण आहे का ते? कळत नाही का तुम्हाला काय ते?
नको जाऊ कुठं का बी कुठं येऊन जाऊ
एवढाच वेळ जर शेतात दिला असता काम करायला तर हे गचपण आहे का काय कळायला असतं तुम्हाला?
मला माहित होते माहित पुढे पत्ता अशी उरली म्हणून मला का बी धावतीस.
हम्म. आवरा आवरा, पाय उचला जरा.
हाव ना, चाललो ना. दर्शक दर्शक दम नाही राहत तुला.
दम काढायचा होता दारू प्यायला.
आली पुन्हा त्या ठिकाणावर आली लगे का बी तेच एक गंगे थांब, सीताफळ एक बघू ना ग.
हा
हा
आता काय सीताफळ खायचे का तुम्हाला?
काय ना सापडलं तर चांगलंच आहे ना.
अहो खायवरच कसं ध्यान आहे तुमचं? काही काम करा ना. आल्यापासून काही काम केलं का तुम्ही शेतामध्ये?
तू धावतीस कस काय हा, नुसतं पाय म्हणलं तुला अजून खाल्लं बी नाही.
आल्यावर तिथं डब्बा विचारला, इथं सीताफळ पाहू राहिले. माणूस आहे का काय तुम्ही?
हा अजून सापडलं बी नाही अजून, दिलं हटकन लावून सनी.
थांबा, मी बी शोधू लागते
पाय चांगला असं नाही एखादं पिकेल पुकेल तर पाय.
तुम्हाला. चांगलं वाळेल सीताफळ खाऊ घालते मी.
आई या पाय शिल्लक बोल नका, खाणं असेल तर काय, पण मला तरी पाहू दे.
मी शोधू का तुमच्यासाठी सीताफळ?
शोध ना शोध ना, नुसतं सांगतच राहायची टेल्फी.
बर बर, खूप झालं तुमचं पोटाशी बैवानी. सीताफळ खावा वाटू राहिले तुम्हाला.
या हटकन नको लावतो बरं तो. एक शेंड्यामध्ये सापडे इकडून तिकडून तसं चालूच आहे, भडभड भडभड तोडायचं गेलं तिथे भांड पडत तोडायचं आणि चालत तिथे.
सोडा ना, मा बोलण्यात तर कशाला लक्ष देता तुम्ही? हे?
हा मायची तेल पिती हा उठवून दिलं सोडून सोडून तिथे हसवलीच पुन्हा. असू बाई ए अंधारेल
अहो सीताफळ तोडताना कोणता माणूस पडतो का?
आणि मग उठवलं दिलं रोगाला उठवाला. हा आणि का आता काय त्याचे हा हे खाय ना लागलं मनुष्य किती चाललं तिथे हे करू तिथे मायला वरून सरी उठवायला पाहिजे होतं मला, उठवून दिलं सोड करू नको असो आता.
हे घ्या सीताफळ. अहो हे खा ना, हे सीताफळ घ्या ना, खा ना. अहो एवढे एवढे सीताफळ. बर अजून एकदा जाना हो.
हा मी नाही जात आता, मी वय तू वय वर तू
नाही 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 जाना हो जाना.
हसू नको आता.
सीताफळ काढा आपल्याला, पिकेल काढा.
हा मग काढतो मी आता. कधी हसली ना टपूरच देईन तुला.
नाही नाही आता नाही. वर करू तुम्हाला?
हा आणि माय भोवती बाचाडे चोप कापाय गंगडे.
आ अहो मी लांब उभी ना.
मी नाही तोडत, मी तोडत नाही, तू तोडत बाई जा तिकडे.
अहो मी लांब, अहो मी लांब उभी आहे ना.
कोण आणि लांब उभे ना मग मला काला बोट टोचून तिकडे.
नाही नाही चला चला. हो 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 ते पत्र ते पत्र ते तिथं थोडा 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 थोडा.
मी कधी पिकेल सापड हा आहे ना आहे ना आहे ना आहे ना तोडाला मी तुला एक तर दे का बोय घरी.
अहो द्या ना हो, मी दाखवलं नाही का तुम्हाला सीताफळ?
हा तिथं पळ घरी एक एकटी खायचे आता पाय ना लाल लाल.
नाही ना हो, मी दाखवलं का?
काय झालं
असं कधीपासून होऊ राहिलं तुम्हाला?
काय याचं का?
अहो तुम्हाला काय आंबट खावट राहिलं काय? अहो हे कसे डोळे लागले तुम्हाला असे?
ऐ मला दिवस दिवस नाही जाईल दवायला लागले याला खाशीन तर खाय ना तर मग खाऊ नको.
मला सांगितलं बी नाही तुम्ही.
आणि हे पाय
नाही मला खायचंय, मला खायचंय हो, द्या हो लगे.
आता कशी म्हणते मला खायचंय द्या होय लगेच.
अ मी आलाच जाते, द्या माझं, द्या ना हो.
हा मी दूरलो वय घरी. हा द्या ना होय पहिले पटकी सांगी ना.
परत पडसान बरं, ते सीताफळ झापणार नाही बरं एका हातानं तुम्हाला.
हा ये घे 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 फुटन ते तेर मी मी पडलो तावाने उठवलं
द्या. नाही नाही आता भेटन का तुम्हाला हे? खाली उतरस्तोपर्यंत भेटन. घ्या तुमचं सीताफळ घ्या.
जमलं.
मी नाही देत.
आणि इकडे ए, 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 गंगडे गंगडे ए, गंगे अगे अगे थांब ए, ए, गंगे, ए, गंगे, दे दे.
सीताफळ देणारच नाही. अहो ते तुमचं नाही माझं.
दाखव दाखव, मी फोडतो. नाही फोड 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 फोड.
नाही ना, मी फोडते ना, मी फोडते, मी आणलं ते. घ्या.
वाव, तो घेतलं जादा आणि मला दिलं एवढं सक. मी तोडलं तर तोडलं.
अहो शरीराच्या मानानं मला जास्त खायला पाहिजे.
हं आहे ना चांगला, तोच आणून देऊ का तुला?
नका
अरे टेंबरी.
काय बी कसं बोलता, तुमची बायको आहे मी.
हा मग बाबा बायको तर मग काही बी बोलशील का तू? जास्त खाशील का? मला नाही लागली का का भूक? हं म्हणजे तुला का वाटतं?
तुम्हाला भूक लागली? बरं आहे,
खात नाही ग, नाही ग, खा ना.
खरंच घ्या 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 ना.
नाही बोल ना मी. खा
मी कुठं देणार होते, मलाच खायचं होतं. <laughs>
खा.
किती गोड आहे ना.
हम्म तुला गोड लागतं काय?
बघू तुमचं कसं आहे.
हम्म
हम्म गोड आहे.
शमायला.
<laughs> खाऊ द्या बाबर खाऊन कसं लागतं आता.
आणि मला का कडू लागत होतं का? हा कसं काय असं ते.
<laughs>
हा खातच बसती.
हम्म
भाकरी आणल्या ते कुठे गेल्या?
नैसर्गिक वस्तू खाल्ल्या पाहिजे,
हम्म
शरीर त्यांना चांगलं राहत.
हो का?
तुमचं संपलं लगे?
हा लय भारी गोड लागलं.
हम्म
हम्म खा तू, मला दे ना थोडं.
हम्म काय देऊन काय खाऊ आता मी? पा बरं तुमच्याकडून भेटतं का?
काय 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 तडस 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 तडस, तूच तडस, मला नाही लागत.
पा घ्या, आपण दोघं खाऊ ना दोघं जण. बरं ते जाऊ द्या, मला झोपू द्या ना तुमच्या मांडीवर, झोपू द्या.
आ हो का? <laughs> ते लाडात एक झोपतो.
<laughs> अहो कसं
हा हो खरंच का ग? आपल्याला जरी असे दिवस नसते आले, आपण किती रोमांटिक मध्ये जर घरी दिवस काढले असते तरी किती मस्त.
पाळण्यात झोपलो असतो, असं खडकावर नसतो झोपलो, झाडाखाली नसतो आलो, पाळणा होता आपला घरी.
खरंच ग,
हा
मला खरंच पस्ताव येतो ग गंगे.
का हो?
खरं मी लय वाईट केलं ग. मी जर माझ्या मित्राच्या नादाला लागून जर दारू नसते पिलो ना तर खरंच माझे ते दिवस मला आले नसते गडे असे.
जाऊ द्या, आई बाबाला बी तुमची ध्यान येत असं म्हणून.
हो पण माझ्यामुळे तुला किती दुःख झालं.
हो
हा मी आणि जर मी एकटा जर हिंडलो असतो तर चाललं असतं, पण माझ्यामुळं तू आता समजा माझ्यासोबत.
काही दुःख नाही, जाऊ द्या. का हो सीता अशीच म्हणली का रामाला, तुमच्यामुळे मला दुःख आलं म्हणून? हा
गंगे तुझं मन आहे ना खूप चांगलं आहे ग, पण फक्त माझंच मन जरासं त्या दारूमुळे बिघडलं होतं.
ते कसं झालं माहिती का, ते मित्रामुळे झालं ते.
काय झालं होतं? हो का?
हम्म ते मित्राचे तुम्ही नादी नसते लागले ना, सगळं व्यवस्थित चालू होतं आपलं.
पण
कुठून अवदासा सुचली काय माहिती तुम्हाला.
तरीच तुझ्या मनामध्ये तरी चांगलेच परिणाम आहे का की तू समजा मला समजून घेतलं
आता येऊ राम सीताचा वनवास जाईन संपून, चौदा वर्ष जातील निघून.
खरं.
पण आपण आहे ना काय करू, दोन तीन महिने चांगलं काम करू, इथं जीव लावून काम करू, सगळा पैसा जमा करू आपल्या जवळ.
आणि मग
आ आणि आपण आहे ना शा याच्यात जाऊ आता राहायला गावामध्ये.
गावात.
माया शेतात ना जीवच लागत नाही.
आणि आणि बघ,
पहा ना कसं भकास भकास वाटतं त्या पहा बरं झाड एवढ्या रानात मी एकटीच. तुम्हाला चांगलं वाटतं का हे असं? हा
पण आपलं कसं आहे, आपलं मान जो मालक आहे ना तो मालक चांगल्या प्रकारचा आहे आणि आपल्याला
हम्म. नाही नाही, मी राहणारच नाही बाबा इथं. मला गावात जायचं राहायला. मा इथं जीवच लागत नाही. मला लय भेव वाटतं हो रात्रीचं.
का ग? आणि मी सोबत असल्यानंतर तुला का एवढं बे वाटत?
नाही भो, मला भेव वाटतं भो. चला भो गावात राहू आपण, दोन तीन महिने चांगलं राहू इथं, काम करू, पैसे घेऊन गावात चालू. अहो मग तोंड पुसा ना, मला दिसणार नाही ना हो.
यायले टेंबळी त्या वय तिकडे तो पोचतो, मी नाही पोचत बर का.
पुसाव हो. बरं बरं, गावात चालणार आहे ना राहायला?
हा गावात गावात जाऊ ना, पण मग
खरंच खरंच का? तुम्ही एकदम जोरात कामाला लागा आता लगे.
आणि मला पूर्ण फॅन्सिंगच बदलून टाकायची, जिंदगीची पुरी फॅन्सिंग बदलून टाकणार आहे.
खरं? हा हा
तुझ्यासारखी बायको भेटली ना सगळंच, कारण तू मला समजती.
हा
हा ओके ठीक आहे, चालन चालन, काही टेन्शन नाही. मी तुझ्यासाठी ना गावात जाईन आणि पैसे बी एवढी कमावी ना, आणि मला मालक पण चांगला चांगला सापडलाय.
चालशाल ना गावात राहायला? हा हा ना, एवढे दोन तीन महिने काढू आपण.
ओके
काय करू आता? आता काय करते आपण काम? आता आपण हे- याच्यातलं उपटलं सगळं, हे गवत बिवत. आता काय काम करते आपण?
आता जाऊ आपण अं, शेत तिकडे जाऊ
नाही, त्या मालकानं झाडाला पाणी घालायला सांगितले.
पूर्ण.
तुम्ही आता पाणी घालून घ्या, मी आता काय करते घरी जाते.
ए, सीताफळ ज्यादा तू खाल्लं की मी खाल्लं?
धरा हे घ्या तुम्ही मग खाऊ द्या ना, काम बी तेवढी करते ना मी.
नाही तूच खा, मी नाही खात. हा मग असं.
मग तुम्ही काय केलं हो?
आणि मी नाही केलं का? एवढी मोठ्यानं पटकी खाल्ली मी ते सीताफळाची झाड, ते नाही दिसलं तुला.
<laughs> अहो नाही नाही नाही, खरं सगळ्या कामामध्ये तेवढं काम लय परफेक्ट केलं तुम्ही.
हे हे हस हस, तू हसल्यावर जातोय काय.
तुम्हाला जमत तेवढं. <laughs>
मी गरिबी तसंच करायचो ना मी.
ऐ टाइम चालला, उठा उठा, येड्यावानी नका करू, चला बरं.
चल चल, मालक कधी आलं ना सगळा लल्लार होईल. चल.